नमस्कार. खरंच एकटं राहणं म्हणजे एकाकीपणा आहे का? तर नाही. एकटं राहणं म्हणजे एकाकीपणा नाही, तर ती आहे स्वतःला ओळखण्याची संधी. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपले विचार स्पष्ट होतात, आपल्या स्वप्नांना दिशा मिळते आणि आपण आत्मनिर्भर बनतो. लोक नेहमी म्हणतात एकटं राहणं कठीण आहे, पण खरं तर एकटेपणच आपल्याला सर्वात जास्त ताकद देतं. कारण एकटेपणात आपण कोणावर अवलंबून राहत नाही. आपला मार्ग आपण स्वतः तयार करतो. म्हणून एकटे राहण्याची भीती बाळगू नका, ते स्वीकारा, जगायला शिका. कारण एकटेपणात दडलेली असते खरी शक्ती आणि खरी स्वातंत्र्याची चव. आता तुम्ही बघितलं असेल की अनेक कुटुंब एकत्र असतात, पण खरंच त्यांच्यामध्ये एकोपा असतो का? तर बऱ्याच वेळा असं दिसून येतं की बापलेकामध्ये, सासूसुनामध्ये, मायलेकीमध्ये म्हणजे काही ना काही वाद चालूच असतात. आणि आजकाल तर असं दिसून येत आहे की प्रत्येक घरामध्ये काही ना काहीवरून वाद सुरू असतो. म्हणजे या जगामध्ये खरंच आपलं कोणी आहे का? आपण किती एकमेकांवरती डिपेंड आहोत किंवा उगाचच एखादं ओझं वाहतोय असं म्हणून आपण एकमेकांसोबत वेळ घालवतोय, राहतोय, पण खरंच आपण इतक्या अंतर्मनाने त्यांच्याशी जोडलेलो आहोत का? कुठेतरी आपल्या मनात आपण एकटेपणाची भावना आपल्याला सतावत असते, कुठेतरी एकटं आपल्याला वाटत असतं. आणि याचा जो त्रास असेल किंवा ह्याचाच परिणाम म्हणून असं दिसून येतं की दुसऱ्यांवरती आपण राग काढतो, चिडचिड करतो. म्हणजे कुठेतरी मनातून समाधानी नाही आहे, काहीतरी हरवल्यासारखं आपल्याला नेहमी वाटतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये अध्यात्म खूप गरजेचं आहे. म्हणजे जर अध्यात्म नसेल तर जीवन हे आपल्याला जगणं सुसह्य होऊच शकत नाही. कारण आपण आपण या भौतिक जगामध्ये गुरफटले जातो आणि आपल्याला कळतही नाही की आपण काय करतोय, काय नाही करत आहे, कसं जगायला हवं आहे आणि कसं जगतोय. तर याची जाणीव आपल्याला खूप उशिरा होते की हे सगळं भ्रम आहे, या जगामध्ये कोणीही कुणाचं नाही आहे. खरं तर आपण आपले स्वतःच आपले चांगले सोबती असतो, पण हे कळायला खूप आणि खूप उशीर लागतो. म्हणजे जवळजवळ आपलं आयुष्य हे आपल्या हातातून गेलेलं असतं आणि त्यावेळेस आपण काहीही करू शकत नाही. आणि तेव्हा आपल्याला समजतं की नक्कीच या जगामध्ये कोणी कोणाचं नाही, केवळ मी आणि मीच माझा सोबती आहे. तर हे जर आपण आधी समजून घेतलं किंवा आधीपासूनच जर आपण स्वतःला समजत गेलो, या भौतिक जगाच्या व्यतिरिक्त स्वतःसाठी जर वेळ दिला तर नक्कीच आपण आपल्या जीवनाला समजू शकू आणि आपल्या जीवनाला एक योग्य दिशा देऊ शकू.
तर म्हणून अध्यात्मामध्ये एकटे राहण्याला खूप महत्त्व आहे. म्हणजे जो एकटं जगायला शिकतो तोच जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो, तोच अध्यात्मामध्ये वाढू शकतो. आणि अध्यात्म आपल्याला एकटं जगायला शिकवतो, ती ताकद देतो की तुम्ही जगू शकता, तुमच्यात तेवढं सामर्थ्य आहे की तुम्ही तुमचं जीवन एकट्याने जगू शकता, तुमच्यात तेवढी शक्ती आहे आणि जी अनंत युनिवर्सची ब्रह्मांडची जी शक्ती आहे त्याच्याशी तुम्ही जोडलेले आहात आणि ती तुम्हाला सपोर्ट करते, याची जाणीव तुम्हाला नक्कीच होते. म्हणजे समाज खरंच आपला आहे का हे देखील बऱ्याच जणांना कळून येतं. फार दूर जायची गोष्ट नाही. लॉकडाऊनचंच उदाहरण घ्या. लॉकडाऊनमध्ये काय परिस्थिती होती की अगदी म्हणजे स्वतःच्या घरातील व्यक्ती आईवडिलांच्या मौतीलाही मुलं जात नव्हती किंवा मुलांच्या मौतीला आईवडीलही जात नव्हते. का तर स्वतःच्या जीवासाठी की मला कोरोना होईल, माझं कुटुंब माझ्या पाठीशी आहे. आणि अशी अनेक उदाहरणं आहेत की जिथे मुलांनी स्वतःच्या आईच्या मौतीला जायला किंवा अंत्यविधी करण्यासाठी नकार दिला की तुम्हीच करून घ्या म्हणून, म्युन्सिपाल्टी म्हणजे महानगरपालिकेच्या लोकांना सांगून की तुम्ही करून घ्या, का तर माझ्या मागे माझं कुटुंब आहे, माझी लहान मुले आहेत. तर मग खरंच आपलं कोणी आहे का या जगामध्ये? खरंच हे जे नाते आपण जोपासतोय ते आपल्याला उपयोगी येतात का? किंवा जीवनाच्या शेवटच्या समयी ते आपल्यासाठी काही करू शकतील का? तर निश्चितच नाही. आपलं ओझं, आपल्या जीवनाचं ओझं हे आपल्याला स्वतःलाच व्हायचं आहे आणि ते कुठेतरी पूर्ण होऊ शकतं केवळ आणि केवळ अध्यात्म, भगवंताची जोड आणि नामस्मरण त्यानेच शक्य आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये ईश्वराची कृपा व्हावी असं जर वाटत असेल तर ईश्वराचे नामस्मरण करायला तुम्ही सुरुवात करावी. स्वतःला समजून घ्या की आपण कुठल्या गोष्टीमध्ये फसत चाललो आहोत. आजही घराघरामध्ये असं वातावरण आहे की शेवटच्या क्षणापर्यंत मोह सुटत नाही किंवा परंतु त्यांचा जीव पूर्णपणे संसारात गुंतलेला असतो की हे माझं आहे, ते माझं आहे, हा माझा संसार, हा माझा मुलगा, आणि पर्यायाने त्या स्वतःला खूप त्रास करून घेतात. तर अशीच जे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगाल, कारण व्हिडिओ जास्तच मोठा होईल. तर आपण आपल्या स्वतःच्या जीवनाला कुठे ना कुठं सावरलं पाहिजे.
<clears throat> आणि ती वेळ आत्ताच आहे. म्हणजे वर्तमानातच जर तुम्ही या गोष्टी करायला शिकलात तर निश्चितच तुमचं भविष्य हे चांगलं असेल. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. प्लीज चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एकटं जगायला शिका, कारण त्याच्यातच खरा जीवनाचा आनंद आहे. एकटेपणा ही शिक्षा नाही, ती आत्मविकासाची शाळा आहे. एकटे राहूनही आनंदी राहता आलं तर तुम्ही खरंच मजबूत आहात. एकटं राहणं म्हणजे स्वतःसोबत मैत्री करण्यासारखं आहे. जगाला जिंकायचं असेल तर आधी स्वतःला जिंकावं लागतं आणि ते एकटेपणातच शक्य आहे. एकटे राहण्याची ताकद ज्याच्यात आहे त्याला कुणीही हरवू शकत नाही. तर हे आहेत एकटे राहण्याची ताकद, सामर्थ्य. तर अशाच व्हिडिओसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.